हॅलो हॅलो, नमस्कार सर्वांना. आपण बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आलोय. रानात निवांत बसलो होतो, मग म्हणलं थोडा वेळ लाईव्ह पण जावं. आता निवांत रानामध्ये बसलोय. चिंचेचे झाड आहे खाली बघा. चॅनलवरती नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. तर आपण आता निवांत होतो, जास्त घरी गरम होतं होतं, त्यामुळे म्हणलं आपलं रानात जाऊन बसा थोडं झाडाखाली. बघा रानात येऊन मग थांबलोय थोडा वेळ. बघा इकडं आपली वस्ती, इकडं घर आहे, इकडे इथं नवीन चॅनल, जेणेकरून इथून पुढे येणार नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. आपण लाईव्ह कुठून बघता हे पण मला नक्की सांगा. बघा इकडं आपली कोथिंबीर आहे. सध्या पाणी खूप कमी झालं, त्यामुळं काही एवढं हे नाही आहे. सध्या पाणी नसल्यामुळे थोडं प्रॉब्लेम येते. जिमलं फार हे झालं, फार पाणी नसल्यामुळं. इकडं आता नेटवर्क प्रॉब्लेम भरपूर होते. बरेच लोक कनेक्ट होतात, परंतु नेटवर्क प्रॉब्लेम आले की लगेच बंद होतात ते. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपला एक नवीन सुद्धा चॅनल येतो आहे, ज्यावेळेस आपण तो स्टार्टअप करू त्याच्यामध्ये पण आपण याच्यावरती Marathi व्हिडिओ असते, त्या चॅनलवरती आपण Hindi व्हिडिओ टाकणार आहे.
हो इकडं होंडी काय पाणी नसल्यामुळे सगळे वाट हे झाले, जळायला लागली इकडं. होय, होंडी कालच भिजवले, नंतर ते पण परत पाणी कमी पडायला लागलं, ती पण जळायला लागली आता. हो इकडं वस्ती आमची. हो का हे घर आहे आपलं, हे समज दिसते, हे इथं गोठा आहे. गणेश लकडे म्हणून दुसरं Hindi ब्लॉगिंगचं चॅनल येतो लवकरच, त्यावरती आपण हिंदीमध्ये ब्लॉगिंग करणार आहे. विषय काय होतो की याच्यावरती आपण Marathi टाकतो, परंतु बऱ्याचसे लोकांचे मॅसेज आले की आम्हाला Marathi समजत नाही, तुम्ही हिंदीमध्ये बी चालू करा. त्यामुळे आपण हिंदीमध्ये पण चालू करतोय. त्याच्या चॅनल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, मला दोन दिवसामध्ये तो चॅनल आपल्या चॅनलवरती पाहायला भेटेलच. आता आपले बावीस हजार प्लस सबस्क्रायबर झाले या चॅनलचे. तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या. आपण कुठून लाईव्ह पाहता हे मी मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. बघा इकडे झाडं टणटणीची इथं. बघा बऱ्याचशा आमच्या वस्तीकडे कामं सुद्धा चालत पोल्ट्र्यांची. Sorry, you are mad mad. Okay sorry, काही चुकलं का आमच्याकडून, गलती हो गई कुछ. आता उन्हामध्ये जास्त काही दिसत नाही तर स्क्रीन चमकते.
एकदम थंड हवा लागते ते. घरी बसलो तिकडं गरम, म्हणलं थोडं रानात जाऊन बस. आता इकडं गावात नेटवर्क प्रॉब्लेम पण खूप येतो. आता जेव्हापासून लाईव्ह गेले तेव्हा नेटवर्क प्रॉब्लेम आला आहे. मध्येच क्लोज झालं की लोक लगेच निघून जातात ते. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आत्ताच आपले टोटल बावीस हजार सत्याहत्तर असे एकशे एकाहत्तर काहीतरी सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेत. तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. तुम्हाला काय विचारायचं असं विचारू शकता किंवा काय काय बोलायचं असं बोलता. तुम्हाला कोणाला काय प्रश्न असेल तर कमेंट करत राहा. आता कमेंट एकच आलेली. एकदम मजेत. नेटवर्क प्रॉब्लेम ते सारखाच, त्यामुळं काही नेट चालत नाही. नमस्कार सर्वांना पुन्हा एकदा. तर इकडं आमच्या इकडं नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळं सारा नेटवर्क जातो आहे, त्यामुळं लाईव्हमध्येच बंद होतं आहे. कमेंट करत राहा, कोणाला काय विचारायचं असेल विचारत राहा. ओके बाई, एक नंबर आहे, मी निवांत आहे. गप्पा मारत राहा. कोण तुम्ही लाईव्ह कुठून पाहता हे पण नक्की सांगा मला. आणि लाईव्ह स्ट्रीमला लाईक करत राहा. एकही लाईक नाही अजून. मी बारामती तालुक्यामधनं बोलतोय.
नवीन असाल तर तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह स्ट्रीमला लाईकही करा. अजून थोडा वेळ लाईव्ह आपण थोडं गायांना पाणी पाजायला जायचे. तीच कोणच बोलत नाही, ते नेटवर्क प्रॉब्लेम, त्यामुळे बरेचसे मेंबर नाराज होतात की काहीतरी हे करायला जातो, गायब होतात ते. चलो ओके, बाय बाय.